राहुल गांधी हाय हाय, राहुल गांधी मुर्दाबाद.
मला वाटतं यांना कोणीतरी सुपारी दिलेली सारखे वाटते. मतांच्या राजकारणाकरता देशाच्या विरोधी भूमिका घ्यायची की ज्या देशाने प्रधान प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वाखाली पंचवीस टक्के लोकांना गरिबी रेषेच्या वर नेलं, यांनी तर नुसतं गरिबी हटावच्या घोषणाच करत राहिले आणि त्याच्यामुळे देशाच्या बाहेर जाऊन देशविरोधी भूमिका घेणं, आरक्षणाला विरोध करणं, ते तर तुमचा आहेच विरोध. काँग्रेसने कधीच महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना साथ दिली नाही, त्यांचा अवमानच केला आणि संविधानाचा देखील अवमान.